माननीय उद्धव बाळासाहेबठाकरे गट युवा सेना नांदेड जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अक्षय वट्टमवार यांच्या नेतृत्वाखाली दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विसाबानगर नांदेड येथे असंख्य युवा मुस्लिम बांधवांना युवा सेनेत प्रवेश देण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने युवा सेना जोमाने कामाला लागली आहे. नांदेड युवा सेना जिल्हा प्रमुख पदाची धुरा पहिल्यांदा सांभाळणारे तरुण तडफदार युवा नेतृत्व ॲडव्होकेट अक्षय वट्टमवार यांनी मुस्लिम समाजातील युवकांना युवा सेनेत आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे बोलले जात आहे. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख अक्षय वट्टमवार कार्यक्रमात बोलताना म्हणाले की, राज्यात शिवसेना प्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांचे व माननीय आदित्य ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील सर्व गावात, तालुक्यात व शहरात शाखा उभारणार. यावेळी नांदेड शिवसेना जिल्हा प्रमुख बंडूभाऊ खेडकर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अक्षय वट्टमवार, शिवसेना शहर प्रमुख अर्जुन सिंग ठाकूर, युवा सेनेचे आमिर कुरेशी, बासित पटेल, ईश्वर सूर्यवंशी, सिमरजीत सिंग कालरा, जगदीश ठाकूर यांच्यासह युवा सेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी राजू पाटील मरवाळीकर, विशेष प्रतिनिधी, जिल्हा नांदेड.
आपल्याला लाभलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बंडूभाऊ खेडकर, नांदेड दक्षिण शहर प्रमुख अर्जुनभाई ठाकूर आणि उत्तरचे जे के भाऊ तालुका प्रमुख सिमरजीत सिंग कालरा व सगळं सहकारी मित्र, सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र.